नमस्कार मंडळी, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण नाश्त्यासाठी ब्रेड पकोडा करणार आहे. तर मी आता त्याचे साहित्य दाखवते. आपण हे बटाटे घेतलेले आहेत उकडून आणि ब्रेड लागणारे आपण हे घेतलेले आहेत छोट्या आकारामध्ये. ओवा घेतलाय, हिरवी मिरची बारीक करून घेतले, कांदा, कोथिंबीर आणि ओवा. आणि हे आपण जे घरात आपण वापरतो तेच बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण आधी बटाट्याची भाजी करणार आहे. गॅस पेटून कढई ठेवले, तेल टाकलेले, तेल गरम झाले, थोडी मोहरी टाकली, थोडे जिरे, मिरची, हिरवी मिरची टाकू आता. आता कांदा टाकू. कांदा आणि मिरची परतली. आता आपण मीठ टाकून घेऊ, हळद टाकून घेऊ, कोथिंबीर टाकू आता. आणि बटाट्याला बी बारीक करून घेतलंय, छान उकाड्याला होता, हातानेच मी बारीक केलं याला. आता आपण मिक्स करून घेऊ. आता आपली बटाट्याची भाजी झालेली आहे, गॅस बंद करू. आता आपण भाजी थंड होईपर्यंत बेसन पीठला मिक्स करून घेऊ. थोडासा ओवा चोळून टाकला हातावरती, चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहे. आपण भाजीत पण मीठ टाकलेलं आहे, त्याप्रमाणे टाकायचं. थोडीशी हळद. आता आपण याला पाणी टाकून मिक्स करू. आपण हे असं पीठ भिजून घेतलेलं आहे, जास्त पातळ पण नाही, त्याला कोटिंग लागली पाहिजे, तर त्याप्रमाणे असं भिजून घेतले. आता आपण हे 2 ब्रेड घेतलेले, तर ही भाजी घेतली, ही भाजी आपण लावून घेऊ. आता आपण भाजी लावलेली, हा ब्रेड याच्यावर ठेवू आणि मधून कट करू याला. अशा प्रकारे कट करून घेतला. आता राहिलेले मी असेच ब्रेडला भाजी लावून आणि असे कट करून ठेवते. आता आपण पूर्ण ब्रेडला भाजी लावून आणि असे 2 भाग कट करून घेतलेले. आपण थोडंसं हिंग टाकायचं होतं तर ते टाकून घेऊ आणि थोडासा सोडा, अगदी 1-2 चिमूट सोडा घेतलेला आहे. आता आपण याला असं मिक्स करून आणि पटकन लगेच करायला घेऊ.
हे पहा, पीठ असं आपलं चमच्यावर असं राहिलं पाहिजे, खाली केलं तरी याची कोटिंग म्हणजे मग त्या आपल्या ब्रेडला एकदम चिटकून बसतील छान आणि छान आपला ब्रेड पकोडा तयार होईल. आता आपण तेल पण गरम करायला ठेवलंय आणि हा ब्रेड घेऊन याला बेसन पीठ लावलेलं आहे. आता आपण लगेच तळायला घेऊ. ब्रेड पकोडा आपला छान तळलेला आहे, दोन्हीला पण छान कलर आलेला आहे आणि छान थंडी सुटलेली. एकदा नक्की तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा आणि गरमागरम खा आणि पूर्ण माझा व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, आपले ब्रेड पकोडे तळून तयार आहे. एक आपण कापून पण बघू आणि टेस्ट करून पण बघू. मस्त आतपर्यंत छान तळलेले. अशा प्रकारे ब्रेड पकोडे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.